बोल, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा, आणि खाली कमेंट करा.
खाली कमेंट करा आणि नागिन करा. हा चालेल, आताच करते.
हाय गाईज, तर आज फर्स्ट डे आणि आम्ही निघालोय गावी जायला पूजेसाठी. हर वर्षीप्रमाणे जसं आमचं पाटील कुटुंबाची एक पूजा असते, सो आजही आम्ही निघालोय आणि आमच्यासोबत आहेत आसावर दीदी आणि बाबू. हाय.
हाय.
कुठे चाललाय तू?
गावाला.
अच्छा, कोणाच्या? सो आम्ही आता रात्री निघालोय, वाजलेत 11 आणि आम्हाला पोचायला सकाळ होईल खूप. सो व्लॉगमध्ये आता थोड्या वेळानंतर आम्ही झोपून जाऊ. आम्ही खरं म्हणजे एकमेकांना दिसणारच नाही. लगेच सकाळ झाल्यावर आपण गावीच भेटू. तुझे टीचर्स, तुझे फ्रेंड्स सगळे हा व्लॉग बघणार, काय बोलणार त्यांना तू?
Hi guys.
Hi guys.
बोलू द्या.
बोल.
सबस्क्राईब करा
आणि लाईक करा, आणि
लाईक करा
कमेंट
कमेंट.
कमेंट कमेंट कधी बोललो होतं?
येडूराम, तू बोल आता एकटा.
आपल्याकडे बोरवलेली आहे ना, 10 वाजेपर्यंत.
हॅलो गाईज, बघा माझी माम गोपली आहे.
सो आता आम्ही आलो योगेश दादाच्या घरी. हे आहे त्याचं घर. सो आता इथून आम्ही काकांना घेऊन सोबत जाणार आहोत. बाय, भेटू आपण.
दीदी व्हिडिओ करते. Bye bye
bye bye bye.
Hello guys.
Hello guys. 3 तासात आम्ही पोहोचू गावी आणि आपण लवकरच भेटू सगळ्यांना. खूप एन्जॉय करणार आहोत आणि श्रवणला आणि मम्मीला मी खूप मिस करणार आहे व्लॉगमध्ये.
श्रवण, रडू नकोस.
पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, लावी कोणी मजुराला मारू तिथे बळ. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, लावी कोणी मजुराला मारू तिथे बळ.
सुप्रभात मंडळी. सो फायनली आम्ही गावी आलोय आणि आज पूजा आहे गावी. ही माझी बहीण आहे नितिशा.
या. आता आमच्या गावी सध्या तरी पूजेची तयारी चालू आहे, तर तुम्ही एन्जॉय करा. आम्ही तुम्हाला छोट्या छोट्या क्लिप्समधून तर आमच्या गावचे सगळं तुम्हाला दाखवू. सो
हर वर्षी जसं एन्जॉय करतो तसंच ह्यावेळी आम्ही सुद्धा करणार आहोत. पण हा ह्यावेळी खूप कमी जण असणार आहे, पण ते खूप मिस करतील जेव्हा हा व्लॉग बघतील.
लोक आलेत. आमचा आमचा व्हिडिओग्राफर नाही आहे श्रवण पाटील, त्याला आम्ही मिस करतोय सध्या खूप.
हा, श्रवण आणि मम्मी नाही आहे. परत साईराज दादा नाही आहे, त्याला पण आम्ही मिस करतोय. राजू दादा नाही आहे, संजू दादा नाही आहे, अजून कोण नाही आहे. ह्यावेळी खूप जण मिस करणार आहेत, पण आम्ही एन्जॉय तेवढंच करणार आहोत आणि त्याहून जास्त करणार आहोत. जेव्हा लास्ट इयर जो आपला व्लॉग होता त्याच्यापेक्षा जास्त ग्रँड हा व्लॉग असणार आहे. सो नक्की तुम्ही बघत राहा.
तुम्हाला
खुशी, तुला काय बोलायचं आहे?
नाही बाबा. हे आलं पाहिजे.
काय नाही, लाजा नाही वाटत, लाजा नाही वाटत.
अरे बोला तरी काहीतरी.
तिची तारीफ केला मी त्याच्यामध्ये.
आणि ही लाज नाही वाटत खाताना.
हा, नाही वाटत.
फक्त एवढीशी राहिली, पाहिजे ते घे.
बोलच तर
फक्त बर्फ राहिलाय.
ती व्हिडिओ काढते.
बोल ना, बोल बोल ना.
चार.
नितीशा माझ्यासाठी.
आम्ही व्हिडिओ काढू तुझ्यासाठी.
बस पियाला ये म्हणते मग.
जाने का?
मच्छीवाला
गाडी नाही है, गाडी नहीं है, गाडी आने दो, फिर जाते.
मच्छीवाला.
हॅलो गाईज,
खूप घाण अवतार झाला आमचा. नका बघू आम्हाला.
आता आम्ही असेच भटकत भटकत कुठे चाललोय? खाली चाललोय माझ्या घरी.
हा,
ही आहे सिमरनचं घर.
सध्या ती नाही आहे, मिस करतोय आम्ही तिला.
खूप.
तिचा आवाज आणि तिची बडबड जास्त.
<laughs> ह्यावेळी तर आम्ही खूप जणांना मिस करणार आहोत आणि ते सुद्धा हे व्लॉग बघून नक्की मिस करणार आहे.
हो,
हे तर आहे. आणि पताके बोलतात का?
बघू शकता. हो, फटाके बोलतात.
हां, पताके लावतात. आणि बोलताय काय बोला, तुमचं तर काय फेमस झालात तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये.
तिकडे
या आमच्या सोन मी.
हे आम्ही रात्री लावले.
ओ हाय, ओळखलात की नाही?
बाबा अयो बोलायचं ना.
बोलायचं ना.
बोलायचं ना.
ये डांसर हमारा नाम नहीं घेता है.
अय्या,
हाँ, अभी कुछ बात नहीं करता है, क्या बोलेगा उसको?
अरे
अरे सक्की तू जसं माझ्या नाती तशी ही बी नात, उसको क्या हुआ मालूम नहीं.
मला विसरलं.
बोल, बोल, बोल. तुला कोण असेल की हा हा एकच म्हातारा आहे बाबा शेजारी, एवढ्या माझ्या नाते होते मी.
व्हिडिओ मध्ये मला असं विसरलं तुम्ही बोलत.
अरे मग सकाळी मी बाबाला बघ ना.
हो, अहो त्यांचीच व्हिडिओ काढते, बोलतात माझ्याशी.
ओळख बोलू नको बोलतात.
म्हातारा म्हातारा माणूस.
माझ्याशी बोलू नको.
म्हातारा माणूस कधी विचारलं नाही.
बोलतात माझ्याशी, मला काय विचारत नाही, काय नाही.
अरे अरे हो लाडका पण हे बुढा आदमी आहे ना, उसको क्या समस्या है?
असं म्हणजे मेन.
बुढ़िया को कौन?
आता ती एक दिवस तुमच्याकडे येईल पूर्ण तुमच्यासाठी वेळ द्यायला.
माझ्या तो कोंबडी कापू.
हा.
नक्की खा.
बनवलं का नाही?
आत्ता कापू काय?
हा बनवा.
मुर्गा का मुर्गी?
मासे मासे मासे.
ते गेलो तुझे शपथ ना माझी.
नाही.
त्या बाबांना विचार शोधू पप्पा जोडू.
मागच्या टायमाला तुम्ही दिलेले मस्त होते.
ते ते सगळं बोलून घेईल आणि मग बघा टाकू.
माझ्या नाते आहेत 1 2 3.
1 2 3 काय इंग्लिश आहे? तुम्ही इंग्लिश मध्ये बोला. हाय, my name is, तुमचं नाव.
अरे my name is GM Bote Gangaram Mahadev, general manager Bombay.
हा.
G Gangaram general, Mahadev manager आणि B Botre general manager Bombay.
And village name?
Village name, village name आहे बोर्डला काय रायगड.
रायगड. BBL.
हा.
काय डिग्री आहे की काय?
BPL, BPL, BPL.
BPL.
Not Harvard.
नेमकं गाणी तरी कोणाची ऐकायची, ह्याची काय ह्यांची? तुम्ही का नाही वहिनी घातलं पिंक? आपण ग्रे झालोय.
Unique unique.
लागेल कुणाला?
जेवलास ना? मी जेवलो.
कमलेश मुंबईला गेला परत, तुम्ही चालेल.
हाय, सो आता आम्ही होळीवर आलोय जेवल्या जेवल्या असंच उन्हात काळं व्हायला.
अजून जरा
आता फुल मुंबईला गेल्यावर फुल टॅनिंग होणार आहे.
रिमूव्ह करताना आणखीन होणार.
बट कुठे चाललाय? ए मी नाही रे बाबा, एवढं ऊन आहे. पुलावरून या, आम्ही इथेच बसतो. तू जाऊ नये दादा.
ते पप्पा फुले लावते ते मी काय कापताना आवाज पण येतो.
हो मग काय बोललास ना तर तुम्हाला सगळं आलं ते. हा आमचा नितेश दादा, हे आमचे मंगेश दादा, हे आमचे उमेश काका, हे माझे पप्पा.
आमचा मोठा दादा.
कोण?
मोठा दादा.
मंगेश दादा हा आमचा मोठा दादा आहे, सगळ्या सर्वात मोठा दादा.
परिवारातला मोठा दादा.
थोड्या दिवसांनी मोठं बाबा होते.
मोठे बाबा. त्याच्याबरोबर मीच मोठा.
हा.
असा.
क्षमा असावी. आणि आमच्या आता कुमाऱ्या चाललेल्या आहेत व्हिडिओ काढत. तसेच मला असं वाटतंय आता.
अरे उडतंय हे बघ. हा, आता बरं, आता ये.
इधर काय क्या भाई?
कुठे?
शेवैया लो भाई, शेवैया लो.
अरे मीत कुठे?
Payal दीदी, कसं वाटतं आजचं जेवण? काय काय जरा सांगाल का?
पुरणपोळी संपली आपली. पुरणपोळी आहे, डाळ भात आहे, मिरची आहे, कोबीची भाजी आहे, वाटाण्याची भाजी आणि पापड आहे. आणि मॅनेजमेंट खूप छान आहे. छोटू अच्छा काम कर रहे हैं. बड़ा भी अच्छा.
तो भाई लोग, ये मेरा छोटू, ये मेरा बड़ा छोटू, ये बोलो वो मुकादम वाले वहां देखो, वहां खड़ा है. ये मुकादम.
ये चुम्मीश्वरी.
तो मैडम, आपको कैसे लगा खाना? आप तो रिंदो हट.
सिनेमैटिक लेने का. रुको, कौन खा रहा है? घास भरो, घास भरो, घास भरो, भरो. ये खुद भरो, खुद भरो, खुद भरो. हाँ, ये आया व्लॉग. कैसा है भाई मैनेजमेंट? कैसा है मैनेजमेंट? एक नंबर ना?
हे भात दे, भात दे, दीदीला भात दे, दीदीला भात दे.
परंतु दुसरा कोण आहे का उत्सुकता? शौर्य, शौर्य पाटील.
ही अफवा पसरू नका.
कोणता?
सखीने मारली मिठी.
अच्छा, कोणी पण मारू द्या मिठी, पण लावा गाणं आपला.
ऑडियन्स.
तुझ्या मोबाईल मध्ये गाणं आहे. तुझ्या मध्ये मोबाईल मध्ये गाणं आहे.
बस, समोर समोर इकडे बघ.
इकडे बघ.
ए, मी नाही.
छोटे स्पर्धक झाले, आता पाहूया Payal Patil. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, अजून खूप सामने खेळवायचे संघ आहेत.
दादा.
सगळ्यांचे एक म्हणणं आहे की चंद्रा हा गाणं खूप सॉन्ग फेमस झाला होता आणि तुमच्या व्हिडिओ सुद्धा खूप व्हायरल झाल्या होत्या.
अरे मदर
चंद्रा, पाहूया आमची चंद्रा.
जा जा. जा ना, तू करशील बरोबर. कृपया करून कुणी आपली जागा सोडू नये.
पायल पायल, आमच्या गावच्या मंडळांचे, स्थानिक मंडळाची अशी विनंती आहे की ते कोंबडी पळाली हा एकदा गाण्यावर डान्स होऊन जाऊ द्या. खूप वर्षापासून बघितला नव्हता हा डान्स आणि गाणं सुद्धा फेमस केला होता तू. ह्याच गाण्यावर तू डान्स केला होता आणि प्रथम क्रमांक भेटला होता तुला.
ए बाबू, बाबू.
पाहूया पाहूया, कोणी उठू नका, जागेवर उठू नका प्लीज. गाणं चालू करेल डीजे.
अति सुंदर, अति सुंदर. हा, नऊ नऊ येतं. नाही ना, ग्लास पडल्यानंतर ग्लास पहिल्यापासून येणार पुन्हा. ग्लास पडल्यानंतर पुन्हा ग्लास पहिल्या नंबरकडे येणार. सगळ्यात पहिल्यांदा कोणती टीम ग्लास पास करेल ती टीम. चार, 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 चार.
तुला रामाचं वरदान, अंजनीचा सुता तुला रामाचं.
अभी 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 डबल नाचेगी ये फुल फ्री.